हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती. फ्रेंड्स, तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. एका खेडेगावात रात्रीच्या अंधारात एका मोठ्या पण सुशांत बंगल्याच्या समोर एक पंधरा वर्षाचा मुलगा आदित्य शेकोटेपाशी बसलेला होता. त्याचे डोळे काहीतरी किंवा कोणाची तरी आतुरतेने वाट पाहत होते. तेवढ्यात एक कोवळा आवाज आला, आदित्य. त्याने आवाज आवाजाच्या दिशेने पाहिलं तर एक घारे डोळ्यांची गोड हसणारी चौदा वर्षांची मुलगी त्याच्याकडे धावत येत होती. चंद्रा. चंद्रा, तू किती वेळ लावलास? मी तुला सांगितलं होतं ना आज रात्री आपण निघणार आहोत, लवकर यायचं. आदित्यने तिचा हात हातात घेत हळूच बोललं, हे तुझ्यासाठी. चंद्राने एक हार्ट शेप लॉकेट त्याच्याकडे दिलं, ज्याच्यावरती एक कोरलेलं होतं. आदित्यने त्याच्याकडे पाहून हसत विचारलं, अगं सी हवं होतं ना, ए का? कारण आता तू माझ्या हृदयात आहेस, चंद्रा हसून म्हणाली. इतक्यात मागून एक बाई आली आणि चंद्राचा हात पकडून ती तिला ओढत घेऊन गेली. आदित्य काही बोलणार तोच ती दोघं अंधारात नाहीशी झाली. चंद्रा थांब, तो ओरडला. अचानक बदल होतो. आदित्यने डोळे उघडले. तो एका आलिशान किंग साईज बेडवर होता. समोर एक वेटर त्याच्या हातात इंजेक्शन घेऊन उभा होता. दंडावर टोचलेलं होतं, म्हणजेच कोणीतरी त्याला ड्रग दिलं होतं. तो उठून रागाने त्या वेटरला एक फटका मारतो आणि समोर पडलेलं औषधाचं पॅकेट उचलत, सिया, ही तुझीच कामगिरी आहे, त्याने कुजबुजतच ओरडलं. तेवढ्यात रूमचा दरवाजा उघडतो आणि एक आकर्षक तरुणी आत येते. तीच सिया, जी त्याच्यावर प्रेम करते पण त्याचं मन जिंकण्यासाठी कुठलाही मार्ग स्वीकारते. आदित्य, प्लीज ऐक ना, आज मला तुझी गरज आहे, ती मादकतेने बोलते. पण तो तिचा हात झिडकारतो आणि वेगाने बाहेर पडतो. गाडी चालवत तो कबीरला कॉल करतो. कबीर, मला ड्रग दिलं गेलंय आणि त्याचा अँटीटोडही नाही. गोल्डन पॅराडाईज हॉ हॉटेलमध्ये पंधरा मिनिटात पोहोचतोय. एक विश्वासू व्यक्ती पाठव, गरजेची आहे. त्याचा कंट्रोल सुटत चाललेला, पण त्याचं मन मात्र एका गोष्टीशी अजूनही कापलेलं, त्या लॉकेटमध्ये कोरलेल्या ए आणि सीच्या रहस्याशी. चंद्रा, तू गेलीस कुठे? त्याच्या मनात गुंजत राहतं. ही चंद्रा खरंच गेली होती का, की कोणी मुद्दामून तिची ओळख पुसली होती? सिया चंद्राचं तर नाही ना? किंवा सियाचा प्लॅन पाहून मोठा आहे? ड्रग, प्रेम आणि स्वप्न या तिघांमध्ये दडलंय एक भयानक सत्य.
Hotel golden paradise. त्या अनुषंगाने समोर आदित्यची गाडी वेगाने थांबली. गाडीचा दरवाजा उघडताच तो घामाघूम अवस्थेत आत शिरला. शरीर थरथरत होतं, श्वास वेगाने चालले होते. रिसेप्शनवर आधीच मेसेज पोहोचला होता. त्याला थेट प्रेसिडेंटल सूट सतराशे तीनमध्ये घेऊन जाण्यात आलं. दरवाजा उघडताच एक त्या एक स्त्री त्याच्याकडे पाठमोरी उभी होती. काळे केस मोकळे, सुती साडी आणि वेगळ्याच प्रकारचा शांतिदायक वास दरवळत होता. कबीरने तुला पाठवलं? आदित्य कसाबसा बोलला. हो, पण मी तुला आठवते का? ती वळली. त्याचं डोळ्यापुढे धडधडणं थांबलं. ती चंद्रा होती, पण आता ती चंद्रा नव्हती. तिचं नाव बदललेलं होतं, अनन्या. चेहरा शांत, पण डोळ्यात जुनं दुःख. चंद्रा तू? पण तू तर त्या दिवशी. आदित्य लटखडत बोलला. हो, त्या रात्री माझी आई समजलेली बाई मला तिथून घेऊन गेली. तिनं मला विकलं. अनन्या शांत स्वरात सांगू लागली. तिचा आवाज पण आता थोडा कंपनयुक्त. मला दुसऱ्या नावाने वाढवलं गेलं, बालपण हिरावून घेतलं. पण मी नेहमी वाट पाहिली की तू एक दिवस परत येशील. माझं दिलेलं लॉकेट विसरशील नाही ना? ती त्याच्या गळ्यात असलेल्या ए लॉकेटकडे बघत म्हणाली. आदित्यचं डोकं भारी झालं होतं. ड्रग्सचा परिणाम अजूनही शरीरात होता, पण आता त्याचा रक्तदाब वाढत होता. राग, अपराधगंड आणि धक्का. हे सगळं कोण करतंय? आदित्य गुरगुरला. अनन्या जवळ आली आणि त्याच्या खांद्यावर हात ठेवला. सिया फक्त प्यादा आहे. खरी ताकद आपल्या घरातलीच आहे. म्हणजे? आदित्य अचंबित होऊन. तुझा मोठा भाऊ अर्जुन राणे. त्याला वाटतं तू घराचं सगळं लक्ष खेचून घेतोयस. तुला संपवून त्याला सत्तेवर यायचं आहे आणि सिया त्याची लुगडी प्यादं आहे. आदित्यचा चेहरा लालबुंद झाला. पण मला उशीर झाला आहे. ड्रग्ज. तो थरथरत खाली बसला. अनन्याने पटकन तिच्या पर्समधून एक सिरिंज काढली. ही आहे अँटीडोट. पण ती फक्त शरीर वाचवेल. मनाचं काय? तिने शांतपणे त्याला इंजेक्शन दिलं. दहा मिनिटात त्याच्या अंगात बळ परत यायला लागलं. पण त्याचबरोबर त्याच्या मनात युद्ध सुरू झालं. Revenge mode is on. मी आता गप्प बसणार नाही. आदित्यच्या आवाजात क्रूर थंडावा होता. अर्जुनने माझ्यावर कट रचला? सियाच्या माध्यमातून ड्रग वापरून मला बदनाम करायचं ठरवलं? पण मी त्याचा सगळा खेळ उद्ध्वस्त करणार. मी तुझ्यासोबत आहे, अनन्याने ठामपणे सांगितलं. तेवढ्यात अनन्याच्या फोनवर एक अननोन नंबरचा कॉल आला. अनन्या, अजूनही वेळ गेली नाही. तू आमच्याकडे येशील तर आदित्यला काही होणार नाही. अर्जुनने थंड, क्रूर आवाजात. आदित्यने फोन तिच्याकडून हिसकावून घेतला. अर्जुन, तुझा खेळ आता संपला आहे. तुझं सिंहासन मी जाळून टाकणार आहे. तयार राहा. फोन बंद झाला. दोघं एकमेकांकडे पाहत होते.
जुना गुन्हा, नवी साथ आणि सुरू होणारं रक्तरंजित बिझनेससुद्धा युद्ध. अनन्या म्हणजे पूर्वीची चंद्रा एक महत्त्वाची गोष्ट उलगडते, तिच्या वडिलांचं आणि राणे कुटुंबाचं जुनं गुपित. आदित्य राणे एम्पायरमध्ये एकच स्फोटक प्रश्न टाकतो, शक्ती पैशाची असते की नात्यांची? आदित्यला आता शरीराने की आणि मनाने बळकट व्हावं लागणार आहे, कारण शत्रू फक्त बाहेरचा नाही तर घरातलाच आहे. चंद्रा म्हणजे अनन्या ही आता त्याची केवळ बालमैत्रीण नाही, तर युद्धातली विश्वासू सखी झाली आहे. सत्तेच्या सिंहासनावरून खाली खेचायचं तुला. रात्र उलटली होती. मुंबईच्या स्कायलाईनवरून सूर्योदयाच्या लाटा पसरत होत्या, पण आदित्यच्या मनात अजूनही काळोखच होता. हॉटेलच्या बाल्कनीत उभा राहून त्याने एक सिगार पेटवली. आजपासून आदित्य राणे केवळ उद्योगपती नाही, आता मी रणनीतिकारही आहे. त्याचा आवाज खर्जात आणि थंड होता. अनन्या त्याच्या मागे आली. तुझ्या प्लॅनचा पहिला टप्पा काय? ती विचारते. अर्जुनकडे पुरावे आहेत, पण त्याच्या विरोधात उभं राहण्यासाठी मला जनता आणि मीडिया या दोघांनाही माझ्याकडे वळवावं लागेल, आदित्य ठामपणे म्हणाला. आणि सिया? अनन्याने डोळे बारीक करत म्हणाली, ती माझ्या जाळ्यात अडकली आहे, पण अजून पूर्णपणे नाही. मला ती बोलायला लावलंच स्वतःहून. तिला वाटतं मी अजून तिच्यावर प्रेम करतो. तो थोडा हसला, पण डोळ्यात वेदना होत्या. दुसऱ्या दिवशी देशमुख फार्म हाऊस म्हणजे आता राणेवाडा. अर्जुन आराम खुर्चीत बसलेला, हातात मस्त कॉफी, समोर सिया. दोघंही आदित्यच्या नाशाच्या योजनेवर चर्चा करत होते. Aditya is unpredictable, पण आता तो नशेच्या विळख्यात आहे. त्याचं पब्लिक इमेज धुळीत गेलं की बाकीचे मी सांभाळतो, अर्जुन थंडपणे म्हणाला. पण अर्जुन, जर त्याला खरंच काही आठवलेलं असेल तर? सिया चिंतेने म्हणाली. Don't worry darling. त्याच्यासोबत असलेली ती मुलगी कोण होती? ती अनन्या? ती पण मी ओळखतो. ती काहीही करू शकत नाही. इथे कट बदलतो. आदित्यची चाल सुरू होते. आदित्यने एक मोठा प्रेस कॉन्फरन्स ठेवला. संपूर्ण मीडिया त्याच्या स्कँडलची वाट पाहत होतं. पण तिथे आदित्यने एक बॉम्ब फोडला. मी गेल्या दोन दिवसात जे काही झालंय ते एका कटाचं फलित होतं आणि हे कटकर्ता माझ्या घरातलीच एक सदस्य आहे, माझा मोठा भाऊ अर्जुन राणे. संपूर्ण मीडिया हादरली. मी पुरावे सादर करणार आहे. ड्रग्ज, सायबर ट्रॅप्स, खोट्या सोशल मीडिया पोस्ट, सगळं. त्याच वेळी करी कबीर आणि अनन्याने मुंबई पोलिसांच्या सायबर क्राईम ब्रांचमध्ये अर्जुनवर तक्रार दाखल केली होती आणि त्यांच्या टीमने अर्जुनच्या लॅपटॉप आणि सिया यांच्या मेसेजेसचा मागोवा घेऊन पुरावे गोळे केले गोळा केले होते. सिया एक अडकलेली प्यादं होती. सियाला आदित्यने एका गुपित ठिकाणी बोलावलं. सिया, मी तुला एक संधी देतोय. जर तू अर्जुन विरुद्ध साक्ष दिलीस तर मी तुझ्यावर कारवाई करणार नाही. सिया आधी नकार देते, पण जेव्हा आदित्य तिला चंद्राचं लॉकेट दाखवतो, त्याच्या मागे एक गोपनीय कोड असतो. फ्रेंड्स, कसा कथा इथेच संपत नाही, तर दुसरा भाग हा पुढील भागामध्ये येईल. पुढील भाग बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तसंच तुम्हाला हा व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.